सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
रोज मरण्यापेक्षा एकदाची लढाई केलेली बरी असं म्हणत गावकऱ्यांनी दररोजच्या वाहतूक कोंडीच्या विरोधात आंबेठाण येथे आयोजित करण्यात आलेल्या बैठकीत एल्गार पुकारला. चाकण MIDC टप्पा क्रमांक 2 बंद पडला तरी चालेल, दररोजच्या वाहतूक कोंडीविरोधात महिला, विद्यार्थी, शेतकरी, कार्यकर्ते रस्त्यावर उतरणार आहेत. आता आम्ही अन्याय सहन करणार नाही. या रस्त्यावरून MIDCची अवजड वाहतूक होऊ देणार नाही, असा इशारा चाकण MIDC टप्पा क्रमांक 2 मधील गावांतील नागरिकांनी MIDC प्रशासनाला दिला आहे. MIDC कार्यालय म्हणजे भ्रष्टाचाराचं कार्यालय आहे. पैसा गोळा करणे हा त्यांचा धंदा आहे आणि त्यांना मुंबईवरून मदत होते. MIDC बंद पडली तर आर्थिक नुकसान होईल म्हणतात, मग आमच्या लोकांचे जीव महत्त्वाचे नाही का, असा सवाल यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य शरद बुट्टे पाटील यांनी उपस्थित केला आहे. याप्रसंगी बाबासाहेब पवार, दिलीप वाळके, दत्तात्रय मांडेकर, अशोक मांडेकर, संतोष मांडेकर, काळूराम पिंजन, शरद निखाडे, सुनील देवकर, दत्ता टेमगिरे, दिनेश मोहिते, पोपट मोहिते, दत्ता पडवळ, राजू झांबरे, गणेश मांडेकर, एकनाथ पवार, रोहित डावरे, शिवाजी डावरे, सुरेश मोहिते, दीपक मांडेकर, गोविंद घाटे, अमोल पाणमंद, रवींद्र चव्हाण, अमोल पानसरे यांच्यासह आंबेठाण, वराळे, भांबोली, बोरदरा, म्हाळुंगे इंगळे, बिरदवडी, गोनवडी, शेलू, आसखेड, वासुली, शिंदेगाव, सावरदरी, कोरेगाव खुर्द, कोरेगाव बुद्रुक आदी गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.